जागतिक योग दिनाच्या निमित्तानं आज 21 जून रोजी उंब्रज, तालुका कराड येथील सौ. मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात योग दिन साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास महाविद्यालयात योग प्रात्यक्षिके घेण्यात आली. महाविद्यालय, रोटरी क्लब उंब्रज व लोकमान्य कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा योग दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे, रोटरी क्लबचे अध्यक्ष युवराज नागे, सचिव प्रमोद शहा, डॉक्टर सुनील कोडगुले, विनायक जाधव तसेच माजी प्राध्यापक साळुंखे सर, लोकमान्य सोसायटीचे व्यवस्थापक सागर शेजवळ उपस्थित होते. महाविद्यालयाचे ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक विकास बर्गे, क्रीडा शिक्षिका वैशाली खाडे यांनी योग प्रात्यक्षिक व योगासनाचे महत्त्व यावेळी सांगितले.
सौ मंगलताई रामचंद्र रशियन संस्थेच्या सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालय व rotary club of Umbraj, Lokmanya cooperative bank यांच्या संयुक्त विद्यमाने आज 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिनाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. मला मनस्वी आनंद होत आहे की संपूर्ण जग जे आहे हे जग आज भारताचा जो वारसा आहे तो वारसा जो आहे तो मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी त्याची होत आहे. खरं तर आज 45 भाषामध्ये याचं प्रक्षेपण जे आहे ते देशभर जगभर होत आहे. त्याचबरोबर आगळी आणि वेगळी घटना अशी आहे की इस्रो जे आहे, आपलं स्पेस सेंटर जे आहे, त्या स्पेस सेंटरमध्ये जे जे आपले शास्त्रज्ञ आहेत, जो त्यांचा स्टाफ आहे, तो संपूर्ण स्टाफ जो आहे आजच्या या योग दिनाच्या निमित्ताने औचित्य साधून तेही आपल्यामध्ये सामील हे देशभर जगभर हे होत आहेत. त्याच पद्धतीने सियाचीन भाग असेल किंवा दुर्गम भाग असेल मिलिटरीचे, सर्वच ठिकाणी या योग दिनाचं आयोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आपल्या या उंब्रज पंचक्रोशीला एक आगळी आणि वेगळी परंपरा आहे. मी सर्वप्रथम आपले रोटरी क्लबचे जे सन्माननीय अध्यक्ष आहेत नागे सर, त्याचबरोबर सचिव माननीय प्रमोदजी शहा सर आणि त्याचबरोबर नुकतेच प्रदीर्घ काळ अमेरिकेमध्ये वास्तव्य करून आलेले डॉक्टर कोडगुले सर आणि लोकमान्य मल्टीपर कोऑपरेटिव्ह बँकेचे सहकारी यामध्ये आपले सामील झालेले आहे. खरं तर योग जे आहे आज हे फक्त कृती आपल्याला करायची आहे, परंतु 365 दिवस त्याची अंमलबजावणी जर केले तर त्याचे रिझल्ट जे आहेत ते खूप महत्त्वाचं आहे. खरं तर व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये स्पिरिच्युअल भाग जो आहे, आध्यात्मिक भाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मेंटल फिटनेस जो आहे तोही भाग महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर फिजिकल फिटनेस, या तिन्ही अनुषंगाने सातत्य यामध्ये जर ठेवलं तर साधारण आपली प्रतिकारशक्ती जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात ही वाढू शकते. आणि योग जे आहे या वर्षाचं जे ब्रीद आहे वैयक्तिक व समाजासाठी योग, म्हणजे केवळ आपण वैयक्तिक याचा लाभ घ्यायचा नाही, तर समाजाला सुद्धा कॉन्ट्रीब्युशन द्यायचं. आणि शेवटी न्यू इंडिया फिट इंडिया हा भाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मी या आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने या आयोजनामध्ये आपलं फिजिकल डायरेक्टर जे आहेत प्राध्यापिका वैशाली खाडे मॅडम, त्याचबरोबर सर्व सन्माननीय सदस्य, आपले रोटरीचे सदस्य प्राध्यापक ST Salunke sir आणि सर्व स्टाफ यांचं मी मनस्वी स्वागत करतो आणि या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि आजचे जे योग टीचर आहेत हे आपल्याला योगाच्या संदर्भात काही अध्यास जे योगाचे जे प्रकार आहेत ते आपल्याला त्याची माहितीसुद्धा हे सांगणार आहेत. ते आपल्या महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राध्यापक विकास बर्गे सर यांचंही मी या प्रसंगी स्वागत करतो. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त उंब्रज येथील सौ मंगलताई जगताप महाविद्यालय, महिला महाविद्यालय, रोटरी क्लब आणि लोकमान्य मल्टीपर्पज पतसंस्थेच्या वतीनं योग दिन आयोजित करण्यात आलेला आहे.
आज आपल्या विद्यालयामध्ये योग दिन साजरा करण्यासाठी योगाचं प्रात्यक्षिक, योग साधना याचं महत्त्व हे सांगण्यासाठी
आत्ताच कांबळे सरांनी सर्व माहिती सांगितली. योग या शब्दाचा अर्थ युज या धातूपासून झालेला आहे. जोडणे, याचा अर्थ जोडणे. काय जोडायचं आहे तर शरीर आणि मन हे एकत्र जोडायचं काम हे योगानं केलेलं आहे.
सन्माननीय श्री धोंडीराम रामचंद्र बर्गे, योग शिक्षक, श्री अंबिका योग कुटीर ठाणे, योग प्रशिक्षण व सराव मुलुंड पश्चिम,
आणि आत्ताची जर सध्याची परिस्थिती जगभर तुम्ही बघितली तर सध्या योग हा 186 देशामध्ये जवळजवळ तो मान्य झालेला आहे. आणि युनोमध्ये ठराव, एखादी गोष्ट जगाला जेव्हा मान्य होती ते आता युनोमध्ये ठराव, तो ठराव युनोमध्ये होऊन या योगाला आंतरराष्ट्रीय मान्यता दिली आणि तेव्हापासून हा योग दिन साजरा केला जातो.
इसवी सन 2000 पासून बर्गे सर अंबिका योग कुटीर ठाणे पश्चिम या संस्थेसाठी योग शिक्षक म्हणून काम करत आहेत.
आणि ही भारताची सरांनी सांगितल्याप्रमाणे परंपरा आपल्या 5000 वर्षापूर्वी रामायण महाभारतामध्ये काही हे असतात. पतंजली जे आपले आता मुख्य आहे, आपण रामदेव बाबा बघतो.
2003 साली त्यांनी हठयोग प्रमाणपत्र परीक्षेत
आत्ता मी सकाळी एक 6:30ची बर्गे सर बॅच करून आलो. त्या ठिकाणी एक IITN Saurabh Bothra म्हणून आहे, तर त्याचा योगा ह्युबिलिटी म्हणून कोर्स होता.
उज्ज्वल असं यश संपादन केलेलं आहे. या शाखेशिवाय बेस्ट उपक्रमाच्या विठ्ठलवाडी, मुलुंड, घाटकोपर, दिंडोशी, कुलाबा व सागारातील बेस्ट कामगारांना विनामूल्य असं योग प्रशिक्षण त्यांनी दिलेलं आहे.
तो 6:30ला 7:30 8:30 ऑनलाईन योगावर सकाळी 6:30च्या बॅचला 1,68,000 लोक जॉईन झाले. आत्ता त्याचे ते बॅचेस सुरू आहे. आज त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड होणार. तो योगा आणि फ्री क्लास आहे तो ऑनलाईन.
अंबिका योग कुटीर ठाणे संस्थेचा 10 वर्ष विनामूल्य योग प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांना सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
तर हे खूप जगभर सगळीकडे जगभरची लोक योगा करायला लागले ना. योगाचे फायदे सरांनी सांगितले त्याप्रमाणे शरीराबरोबर मनासाठी सध्याची सगळीकडं टेन्शनचं जे जग आहे, सगळ्यांना अस्थिरता आहे, मानसिक अस्थिरता, ते मन आणि शरीर एकत्र करून स्थिर ठेवण्यासाठी योगाचा फार मोठा उपयोग आहे.
20 वर्ष विनामूल्य योग प्रशिक्षण त्यांनी दिलेलं आहे. अंबिका योग कुटीर ठाणे संस्थेचा प्रशस्त पुरस्कार 31 मे 2017 साली बेस्ट उपक्रमातून सेवानिवृत्त झालेले आहे.
आणि हे सायंटिफिकली सिद्ध झालेलं आहे शास्त्रीयदृष्ट्या. बऱ्याच आजारावर व्यक्तिमत्व विकास असू दे, वैयक्तिक सगळ्या गोष्टी असू दे, विद्यार्थ्यांच्या बाबतीत स्मरणशक्तीची वाढ असू दे किंवा कॉन्सन्ट्रेशनची जी बाब आहे त्यामध्ये योगाचा रोल फार मोठा आहे.
सप्टेंबर 2017 साली आनंदपूर म्हणजेच अंधरवाडी या गावातील लोकांसाठी 6 दिवसांचं त्यांनी योग शिबिर घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे गावातील लोकांसाठी स्वतःच्या घरी त्रैमासिक योग वर्ग त्यांनी घेतलेला आहे.
आणि शारीरिक फायद्यामध्ये लवचिकता आहे आसनांमुळं आपल्याला येणारी, फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे, सरांनी सांगितलं प्रतिकारशक्ती वाढणं आहे. आणि हे एक दिवस फक्त 21 जूनला आंतरराष्ट्रीय दिवशी योगा करून उपयोग नाही, तर हा 365 दिवस शक्य असेल तर तुम्हाला, आणि यासाठी फार वेळ लागत नाही.
ऑक्टोबर 2017ला लोकनियुक्त सरपंचपदी त्यांची निवड झालेली आहे. पंचवटन विश्वकर्मा संस्थेच्या सौजन्याने सौभाग्य मंगल कार्यालय उंब्रज येथे 6 दिवसांचे योग शिबिर त्यांनी घेतलेले.
साधारण एक 45 मिनिटाचा प्रोटोकॉल आहे किंवा एक तास मॅक्झिमम, तर जर तुम्ही दिवसाचा स्वतःसाठी घालवला तर त्याचे निश्चितच फायदे तुम्हाला येतात.
सन 2019 मध्ये
मी रिटायर झाल्यापासून जवळजवळ कंटिन्युअस एक योगाचा क्लास करतो, एक पुण्यात आहे आणि आता सर सौरभ बोत्रा जॉईन केला.
याच संस्थेच्या वतीनं अनन्या मंगल कार्यालय या ठिकाणी देखील त्यांनी वर्ग चालवलेले आहे.
मला वैयक्तिकदृष्ट्या खूप योगाचा फायदा झालेला आहे आणि हा पर्सनॅलिटी टू पर्सनॅलिटी डिफर होतो, पण प्रत्येकाला त्याचा 100% फायदा होतो.
आणि विशेष बाब अशी आहे की 2011 सालापासून महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रत्येक योग दिनाच्या वेळेला ते या ठिकाणी उपस्थित राहतात आणि योगाचं प्रात्यक्षिक आपणाला या ठिकाणी ते देतात.
आणि जगभर ज्याला जेव्हा मान्यता मिळते आणि लाखो लोक यात इन्व्हॉल्व्ह होतात, त्याचा निश्चितच फायदा आपल्या सगळ्यांना होईल. हा महिला महाविद्यालयानं आणि रोटरी क्लबनं, लोकमान्य मल्टीपर्पज हॉलने हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा देऊन आपण वर्षभर सातत्यानं हे यातमध्ये प्रॅक्टिस करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आनंदपूर या ठिकाणी त्यांनी जलसंधारणाचं एक मोठं काम केलेलं आहे.
धन्यवाद. तुम्ही
कुंभार मॅडम यांनी पुष्पगुच्छ देऊन करावं अशी त्यांना विनंती करतो.
मंगलताई रामचंद्र जगताप महिला महाविद्यालय, रोटरी क्लब उंब्रज आणि लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी योग दिनाचा हा उपक्रम राबवला जात आहे.
तुम्ही ते प्रोडक्ट बघितलं हो, त्यांचंच आहे ते.
आपल्या सर्वांना माहीत आहे की 21 जुन हा आंतरराष्ट्रीय योग डे म्हणून साजरा केला जातो.
बरोबर आहे. नागपूरला आहे, ते नाही, त्यामुळे ते स्वतः डेव्हलप केला.
21 जूनच का, हा पहिला प्रश्न आपण म्हणजे विचारला पाहिजे.
त्याचबरोबर
21 जूनलाच हा योग डे का साजरा करायचा?
त्यांच्या सोबत असणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती रंजना बर्गे यांचं स्वागत विद्यालयाच्या गुरुकुल प्रमुख सौ पाटील PR madam यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तर याचं कारण असं आहे की या दिवशी सूर्य दक्षिणायनात संक्रमित होतो आणि त्यामुळं आणि 21 जून हा मला वाटते वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो आणि हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून 21 जूनलाच हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो.
पाटील PR madam.
तर याची पार्श्वभूमी आपल्याला सरांनी सांगितलं की प्राचीन भारतात ही खूप मोठी परंपरा आहे, योगाची खूप मोठी परंपरा आहे. फक्त म्हणजे भारतात होती, पण योगाचा प्रचार अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण जगामध्ये झालेला आहे.
परे विश्राम, परे सावधान.
आणि जगामध्ये कसा झालेला आहे, कारण योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलेलं आहे आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये योगाचा प्रचार प्रसार झालेला आपल्याला दिसतो.
त्यानंतर बराच वेळ आपल्याला उभा राहायला पण ज्यांचा योग चांगला आहे, ज्यांचा योगायोग चांगला आहे, त्यांना त्याचा काही त्रास होणार नाही.
सप्टेंबर 1914 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेमध्ये त्यावेळेला भारताचे प्रधानमंत्री यांनी नरेंद्र मोदी यांनी याबाबतचा प्रस्ताव मांडला आणि सांगायचं आश्चर्य म्हणजे जगातील 195 देशापैकी 173 देशांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आणि तेव्हापासून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जाऊ लागला.
परे विश्राम. पुन्हा एकदा मी पाटील मॅडमना विनंती करतो की त्यांनी बर्गे मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर
शरीर सैल करणं गरजेचं असतं. आपण वॉर्मअपने सुरुवात करायची. आपल्या प्रत्येकामध्ये समोर आणि मागे दोन हाताचं अंतर घ्यायचं.
ज्युनियर कॉलेजचे तास होतील.
आणि तू इकडे आले तर हार्टचा त्रास आहे, नॉर्मल केलं तरी चालतं.
अंतर ठेवून बसायचं आहे, जेणेकरून तुम्हाला योग करण्यासाठी सुलभता प्राप्त होईल.
जास्त ओढून ताणून काही करायची गरज नाही, कारण आपल्यामध्ये नॉर्मल जीवन जगण्यासाठी आपण हे करतोय.
जास्त गर्दी करून बसू नका. NCC cadet तुम्हाला माहीत नव्हतं आपल्याला योगा करायचा असतो.
सर्वात आधी आपल्या पायामध्ये एक साधारण एक फुटभराचं अंतर घ्यायचं. आपण सुरुवात बोटांच्या मुवमेंट पासून करतो.
बडे बडे सावधान बैठ,
हात समोर घ्यायचे,
लक्ष समोर,
हात बाहेर.
से हाय, से Hi, say hi loudly, say hi.
उजवा हात आला की डावा हात.
जो कोणी बोलेल ना त्याला पुढे घेणार स्टेजवरती. आजच्या योग या दृष्टिकोनातून योगाची आवश्यकता आहे.
याचा उद्देश असा आहे की आपले सांधे जे आपण सतत काम करून वगैरे जखडलेले असतात ते सैल होतात.
आणि आपली भारतीय संस्कृती जी प्राचीन भारतीय संस्कृती आहे, संपूर्ण जगाला या योगाचं महत्व पटलेलं आहे,
आता दोन्ही हा मागून पूर्ण असं गोल फिरला पाहिजे बरं का, समोरासमोर करायचा नाही.
फक्त भारतीयांना सोडून, कारण इतर जगातील सर्व लोक योग गांभीर्याने घेतात.
थोडासा ताण जाणवेल.
आमच्यातले बरेचसे हार्दिक स्वागत आणि मी बर्गे सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यवाही सुरू करावी.
आता खांद्यानंतर आपण मानेचा व्यायाम करणार आहे. मानेचा व्यायाम करताना सुरुवातीला ज्यावेळेस आपण मान सर्व बाजूने फिरवायचे, सुरुवातीला मान फिरवताना आपण श्वास घेत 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 साईडला घ्यायचे.
प्रथमतः आप सभी को अंतर्राष्ट्रीय योग दिन की हार्दिक शुभकामनाएं. गर्दन को लेफ्ट में जाए लेके जाएंगे,
हात हलवू नका रे, पाय हलवायला सांगितले.
अपने कंधे के समान तक गर्दन जाना चाहिए इसी तरह.
येस, रिलॅक्स. घेतले तरी चालतं ना, ठीक आहे.
फिर सामने
आता बघा, 3 उड्या मारल्यानंतर चौथी उडी थोडीशी मोठी मारायची.
चलो करेंगे अभी. चलो लेफ्ट
1 2 3 झालं की एक उडी घ्यायची. मी काउंट करतो,
राइट
1 2 3. कळालं? तिसऱ्या उडीला वर जा.
राइट, आ जाओ सामने.
करा, रिलॅक्स. फरक पडला का? हे बघा, पूर्ण असं फिरलं.
अभी गर्दन को घुमाना है, हाथ कमर पे रहेंगे, हाथ कमर पे.
पायामध्ये गॅप घ्या आता.
पहले गर्दन को आगे लेके आना है, ऐसे आंखें बंद रहेगी, हाथों के तलवे, हाताचे तळवे बाहेर गेले पाहिजे, बाहेरच्या बाजूला लगाना है, हा कोपरा बाहेर गेले पाहिजे आणि छातीला टच करून या पद्धतीने अशी दोन्ही आवर्तन आगे से पीछे से सावधान.
साधारण बघा, या थोडं वर राहिलं तरी चालेल, हा, ताण देऊ नका. दुखायला लागल्यास रिलीज करा. या सगळ्या गोष्टी करत असताना श्वासावर लक्ष द्यायचं आपल्याला.
अभी आप लोग करेंगे दो
काउंट केल्यानंतर सोडा.
स्टॉप,
पोझिशनला यायचं, 5 काउंट करेपर्यंत राहायचं, परत आहे या मूळ स्थितीत यायचं.
दोनों भुजाएं समांतर,
स्टार्ट. 5 वेळा करायचं.
फिर लेफ्ट में जाना है,
थोडक्यात आपण उठा बशा जशा काढतो, पण ह्यात थोडासा एक वेगळा प्रकार आहे. थोडं खाली यायचं,
सामने आना है.
आपल्याला जाणवतं, आपण सकाळी उठल्या उठल्या आपण शरीर जखडलेलं असतं, ते मोकळं होण्यासाठी, सैल होण्यासाठी जुन्या लोकांना पद्धत होती की अंथरुणातून उठल्या उठल्या ते
मोकळी जागा आहे, कोणती जागा आहे तिकडे बघा. हा, जरा शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे, विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष द्यायचंय.
करत होते. याचं कारण काय? अंग जखडलेलं असतं, ते सैल होण्यासाठी हा वॉर्मअप आपण करतो.
जेवढं तुम्हाला सांगितलं जातंय तेवढीच कृती करायची आहे.
आता आपल्याला आपल्या जागेवर उभं राहून धावायचंय.
खुर्चीची क्रिया करायला होतात बा. तुम्ही काही जर चूक केली तर खुर्ची घेतात, ती खुर्ची बसायला नाही देणार, तर ती पोझिशन आपली आली पाहिजे.
जोरात धावा थोडासा, अजून तोंड वर करायचं नाही, समोर करायचं.
फक्त मुलींच्या बाबतीत सूचना आहे, कोणाची तब्येत बरी नसेल त्यांनी खाली बसलं तरी चालेल.
स्टार्ट. जोरात.
तब्येत म्हणजे
असं समजा गोल्ड मेडल साठी थोडंसं राहिले, धावा
ज्या लोकांना चक्कर येते,
पुढे बोलवणार
जोरात.
मोटापा असे जे प्रॉब्लेम आहेत,
मानला जातो तसं रनिंग सुद्धा आहे.
दोनों हाथ सामने,
आणि काही लोक नॉर्मल धावतात, काही लोक वेगाने धावत असतात.
श्वास छोड़ते छोड़ते नीचे जाना है.
तर या वॉर्मअप नंतर आपण काही आसनं बघणार आहे आणि त्याच्यानंतर प्राणायाम.
हा, कल्पना करायची आपण खुर्चीमध्ये बसतोय.
तुमची सीट आहे 2021 या 22 पर्यंत, परंतु गेल्या वर्षापासून आहे
लवकर याच्यात आपल्याला करायचंय काय, आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचंय. स्टार्ट.
प्राणायामादी युक्तीनं सर्व योग सर्व रोगोक्षम. आरोग्य तुम्हाला धर्म, अर्थ, काम या सर्व बाबींसाठी आरोग्य तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही चांगले. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हा एक जगाला चांगला संदेश दिलेला आहे आणि जगातील लोक
एक गोष्ट ध्यानात घ्यायची की
अजिबात एकही विद्यार्थी तोंडातून शब्द काढणार नाही. आता जर तसा सापडला तर पुन्हा म्हणू नका सर शिक्षा का केली म्हणून.
आसन आपण का करतोय? आता आमच्या पत्रकार मित्रांनी म्हणाले की तुम्ही माहिती सांगत जा, म्हणजे तुम्हाला कळेल समोरच्या.
जी पुढे कृती करायला सांगितली जाते तेवढी कृती करायची.
ह्यापैकी बऱ्याच जण आसनं करणारी आहेत.
सावधान,
खाली बसलेले उभे राहा सगळे,
तर आपल्या शरीरामध्ये
दोनों पायों में,
स्टँड अप, सगळे उभे राहा, उभे राहा.
कोणत्याही कारणाने जो व्यायाम आपल्याला चतुसूत्री सांगितली आपल्या संस्कृतीनं, आहार, विहार, आचार आणि
अजिबात तुम्हाला गोड बोलून काही मिळत नाही.
दोनों पायामध्ये एक फुटाचं अंतर, दोन्ही हात दोनों भुजाएं साइड में.
विचार. आपला आहार कसा आहे, आपण किती विहार करतो आणि आपलं आचरण कसं आहे आणि आपण कसा विचार करतो, या चार गोष्टींवर आपली पूर्ण जीवन हे अवलंबून असतं. तर या गोष्टी करत असताना तर मी तुम्हाला सुरुवातीला वज्रासनामध्ये बसायला सांगितलं. केवळ ह्या आसनात जरी आपण नुसतं शांत बसून राहिलो तरीही बरेच फायदे होतात. आता आपण योगासनाला सुरुवात करताना, ठीक आहे, तर आपल्याला आता हा ह्या जागेवर उभं राहायचंय. त्यांच्या आता बऱ्याच जणांना पायाला थोडंसं दुखलं असेल तर रिलॅक्स करा.
ताडासन एक आसन आहे.
याने आपलं पूर्ण शरीर
आपले पैर के जो प्रॉब्लम है खत्म हो जाते हैं आणि ज्यांची उंची वाढत नाही,
आपल्याला वर खेचायचंय. तिकडे पण तेच आसन चाललंय.
हाईटला ज्याला वाटतं माझी पुढचं आसन आहे वृक्षासन.
काय करायचंय? लिफ्ट करायचं खेचा, मागे झुकू नका, सरळ राहायचा, सरळ वर खेचा थोडस.
वृक्ष म्हणजे वृक्ष तुम्हाला माहितच आहे, तर त्या पद्धतीनं वृक्ष अत्यंत फायदेशीर आसन आहे वृक्षासन. चला, नीचे आना है, अभी पैर को नीचे लेना है.
परत प्राण्याकडनं, वृक्षाकडनं या गोष्टी त्यांनी ऑब्झर्व केल्या आणि त्यातनं ते आसनं निर्माण झाले. त्याची नावं पण काय आहेत बघा. ताडासन म्हणजे कसं, ताडमाडासारखं, बरोबर की नाही?
हे लिगामेंटसाठी तुम्हाला फायदेशीर आसन आहे आणि स्थिरता प्राप्त होते तुमच्या शरीराला.
भुजंग आसन आहे. भुजंग म्हणजे काय? भुजंग सापासारखं, बरोबर की नाही? आता आपल्याला या झाडांसारखं आसन करायचं, वृक्षासन त्याला म्हणतात.
आगे एक आसन आहे पाद हस्तासन.
पहिल्यांदा आपल्याला उजवा पाय
पायाचे अंगठे पकडायचे. हे बघा इकडे दाखवत आहे.
असं गुडघ्या इथे घ्यायचा
एक, दोन्ही हात वर,
आणि हे दोन्ही हात आपले वर करायचे.
आस्ते आस्ते नीचे आना है, अंगूठे पकड़ना है.
लक्षात, हे पण 5 वेळा करायचं.
लवणीमध्ये ताट, लवण्या वाकवायच्या नाही, गुडघ्यामध्ये पाय ताट आली पाहिजे आणि दोन्ही हात काय येतंय का?
आता हे प्रत्येक गोष्ट करताना श्वास घेताना सोडताना लक्ष द्या. हा,
हा, हसायला तेवढं कसं येतंय? प्रॅक्टिस मेन मेड परफेक्ट असं बोललं जातं. तर त्याला रोज प्रॅक्टिस केली पाहिजे घरी. तर
उद्या थोडस खाली.
मुंडी गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे.
आता या आसनामुळे आपल्याला इथे जे साईडला
लवणीमध्ये ताट, लवणीमध्ये ताट ह्या जर पाय लवणी वापरून तुम्ही टेकल आणि मुंडी गुडघ्याला टच झाली पाहिजे, प्रयत्न करायचा आहे.
इथले स्नायू आपले ताणले जातात आणि बघा बऱ्याच जणांना ढेरी असते, साईडला सुटलेलं असतं, म्हणजे आपल्या प्लॉटच्या बाहेर आपण जी जमीन हस्तगत करतो, अतिक्रमण करतो, ते केल्यासारखंच आहे आपल्या पोटावर, आहे की नाही?
चला, हळूहळू येतोय. ते काय म्हणा, आमच्या वयसमधलं बात नाही.
हे जाण्यासाठी आपण असं करायचं.
हा, बरोबर आहे ना, ते आमच्या कॅपॅसिटीचं नाही.
चला स्टार्ट. एकदा झाले 4 वेळा करायचं, आता
पुढचं आसन आहे अर्धचक्रासन.
तुमचं एक मिनिट.
5 वेळा करायचं.
दोन्ही हात समांतर, वरती हात कमरेच्या थोडे वरती आणि अर्ध शरीर कमरेच्या वरचा भाग जो आहे तो पाठीमागे झोपवायचा आहे आणि त्या स्थितीमध्ये श्वास कोशात नॉर्मल चालू ठेवायच्या अंतिम स्थितीमध्ये.
जे करतो हे बघा, एकदम साधी गोष्ट आहे. हे असं करतो आपण बघा, आणि लागताना पूर्ण जमिनीला हात लागले पाहिजे. हे असं करतो तेव्हा शरीरातली सगळी ऊर्जा आपण काय करत असतो, रिलीज करत असतो, तो दम लागलेला असतो.
हे बघा, चला बघू, एक,
एकदा करून बघा, बघा एकदम तुम्हाला रिलॅक्स वाटेल. पायात थोडंसं अंतर वाढवा, बॉडी लूज सोडायची बरं का, आणि शरीर हलकं होतंय.
हळूहळू यायचं पुढं, परत एकदा चला, एक, जाऊ पाठीमागा, शाबास, जाऊ काची,
तुमच्या कमरेवर ताण येतो, खांदे मोकळे होतात.
ज्याला पाठदुखी आली आहे
याच्यानंतर आपण उत्कटासन करणार आहे. बघा,
आणि त्यानंतर या पद्धतीने जर तुम्ही रोज हे आसन केलं, नुसतं आपल्याला जात आहे.
पायात एक नॉर्मल फुटापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, हात समोर घ्यायचे, हळू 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 असं यायचं.
हे बघा,
खुर्चीत बसता त्या पद्धतीने बसा, मांडीवर मुंग्या आल्या का होतील. 5 वेळा करायचं, हळूहळू वर यायचं, परत खाली बसा. चला स्टार्ट
हे जर तुम्ही दररोज आसन केलं तर तुम्हाला पाठदुखीचा त्रास होणार नाही.
स्टार्ट.
पाठदुखीसाठी रामबाण असं हे आसन आहे.
थोडस खाली आलं पाहिजे, मान सरळ,
चला या हळूहळू वरती, उजवा पाय सरळ करा, परत डावा पाय साईडला घ्यायचा, फिरवायचा आहे.
पाय दुमडून घ्या.
चला खाली,
बऱ्याच जणांना हा ओके.
मधल्या बोटावर लक्ष, हात सरळ. चला सावधान. या जो पाय साईडला घेतला तर समोर घ्या, दुसरा पाय साईडला जाऊ द्या.
बडे बडे सावधान बैस. पाठीचा कणा ताठ, नजर समोर, तोंड बंद. महत्वाचं म्हणजे तोंड बंद ठेवायचं. आपोआप कृती व्यवस्थित होते. का नाही?
श्वासावर लक्ष केंद्रित होतं,
दोन्ही पायाच्या मध्ये शीट आली पाहिजे की जेणेकरून
स्वतःला शांत करताना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या प्राणायामाची आपल्याला मदत होते. आता आपण सुरुवातीला करताना भस्त्रिका करूया.
आपलं अर्ध शरीर शीटवरती आणि अर्ध जमीनवरती गेलं पाहिजे.
हात आपल्या खांद्याच्या जवळ घ्यायचे,
हे आसन 3 तास 36 मिनिटं तुम्ही आसनामध्ये बसल्यानंतर हे आसन सिद्ध झालं.
बंद करायचा.
किती? 3 तास 36 मिनिटं. जेवल्यानंतर करायचं एकमेव आसन आहे.
लक्षात आलं? तर 5 वेळा करायचं आपल्याला.
हे आसन जर तुम्ही केलं तर आपल्या पायाचे हाड मजबूत होतात.
स्टार्ट.
त्यानंतर पोटामध्ये जो गॅस पकडला जातो तो बाहेर पडतो, पोट सफाई चांगली होते. ज्यांना बद्धकोष्ठतेचे विकार आहेत, संडासला साफ होत नाही, अशा लोकांसाठी फायदेशीर आहे.
रिलॅक्स.
पुढे जाऊन फक्त गुडघ्याच्या पुढे नाही गेलं पाहिजे, शांत मुद्रेमध्ये बसायचं, डोळे बंद करायचे, नॉर्मल श्वास प्रश्वास चालू ठेवायचे.
बाहेर सोडायचा, एकदम श्वास घेताना रिलॅक्स घ्यायचा, म्हणजे तो कळाला नाही पाहिजे इतरांना. पूर्ण पोटात पोट असा आत ओढून तो घ्यायचा, ठीक आहे. आणि सोडताना फोर्सफुली सोडायचा, ठीक आहे.
बरीच लोक करत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे का?
स्टार्ट.
वज्रासन करायला येत नाही का? सही वज्रासन
5 वेळा करायचंय.
प्रॉब्लेम आहे, चालेल. त्रास असेल करू नका. त्याला पायाचा काही त्रास, अर्धवृक्षासन करायचं आहे.
परत डाव्या नाकपुडीवर तो उजव्याने रिलीज करायचा.
अर्धवृक्षासन बघा,
तर श्वास घेत असताना किंवा हे करत मला तुम्हाला सांगता येत नाही, पण आता ही क्रिया करत असताना अतिशय हळूवार करायची, घाई करायची नाही.
विश्राम
हा, स्टार्ट.
बघायचं पहिले, म्हणजे चुकत नाही.
हे 8-10 वेळा केलं तरी चालेल.
तुमचं अर्ध लक्ष बाजूला अर्ध कांद्यावर चुकून झाला म्हणून पहिले टाचेवर बसायचं नाही, तळवे जमिनीवर, तळवे बघा पाठीमागे गेले या स्थितीमध्ये दुसरा प्रकार आहे.
सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
सोपं आहे ना? हा.